नमस्कार, lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आबांची तब्येत खराब झाली म्हणून संगीता म्हणत असते की अंधश्रद्धा तर अंधश्रद्धा, आबांची इच्छा आहे ना गुरुजींना दाखवायची पत्रिका घराची, तर दाखवून घ्या ना एकदा, असा आग्रह इथे संगीता आणि दिनकर करू लागतो. आणि आबांना ह्या गोष्टीने जर बरं वाटणार असेल, त्यांची तब्येत सुधारणार असेल तर करायला काय हरकत आहे. आबाही अद्वैतवर चिडू लागतात. तुला बोलवायचं आहे की नाही मला ते सांग गुरुजींना, माझं ऐकणार नाहीस का तू, असं जोरजोरात बोलत असतात. संगीताई त्यांना समजवते, माझ्यासाठीही तरी तुम्ही तयार व्हा आणि गुरुजींना बोलवा, एकदा शंका म्हणून दाखवूया. आमची कला कधी एवढी आजारी पडत नाही, पहिल्यांदा एवढी आजारी पडलेली आहे. हे सगळं ऐकल्यानंतर सरोजही अद्वैतला सांगू लागते, छोट्या छोट्या गोष्टी केल्याने मनाला जर आनंद मिळणार असेल, टेन्शन कमी होणार असेल तर आपण करूया, बोलो गुरुजींना, असं म्हणत अद्वैतला मग ती सांगू लागते फोन करायला. अद्वैत इकडे फोन करून गुरुजींना बोलवतो, आबांना भेटायचं आहे तुम्हाला, अर्जंट या आमच्या घरी, असं म्हटल्यानंतर गुरुजी येतो येतो असं सांगू लागतात. गुरुजी येत आहे आज आजोबांना मग अद्वैत सांगतो, मग ते थोडे शांत होतात. आता इकडे सोहम हा काजलच्या घरी अस पोचलेला असतो. तो घराच्या दिशेने चालू लागतो. त्याला काही सुचत नाही, चक्कर आल्यासारखं होत असतं नि गरगरल्यासारखं होत असताना त्या धुं धुंदीतच तो आत जात असतो. त्याचा मित्र पाठीमागं उभा राहून हे सगळं काही ऐकत असतो. काजल घरामध्ये एकटी असते. तिच्या मैत्रिणीशी बोलत असतानाच घरात कोणीतरी धाडकन घुसतं, तर ती पाहू लागते, हा तर सोहम आहे आणि हा असल्या नशेच्या हालतमध्ये इथे आला आहे. ते पाहिल्यानंतर ती खूप घाबरते. त्याला म्हणू लागते, तू इथे आलासच कशाला, तुला माहीत नाही का माझे आईबाबा घरी नाही आहे, त्या घरी असताना येत जा किंवा ताई आणि जिजूंसोबत ये, तू कशाला आला आहेस, जा इथून, असं म्हणू लागते. त्यावेळेला सोहम तिला म्हणतो, अगं मी असंच नाही आलो, मलाच कळत नाही मी कसं काय आलो आहे. पण ती म्हणते, नाही तू इथून निघून जा, कोणी बघण्याच्या आत पहिले जा. तेव्हा तो तिला म्हणतो असतो, मला तुझी खूप आठवण येते, मी तुला काही केलं विसरू शकलेलो नाही, मला प्लीज तुझ्यापासून दूर करू नको, ब असं म्हणत गुंड्या जवळ घेनास म्हणू लागतो आणि तिच्या गळ्यात पडून तो त्याच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगून रडत असतो. सगळ्या जुन्या आठवणी तो सांगू लागतो. ते सगळे क्षण त्याला आठवत असतात. ते सगळं आठवून आठवून त्याला वाईट वाटत असतं की आपण एवढं चांगले मित्रमैत्रीण होतो आणि हे सगळं का होऊन गेलं, कसं झालं, काही समजेना, असं म्हणत तो रडत असतो. आणि त्याची समजूत मात्र काजल काढत असते आणि त्याचा मित्र आता ह्याच गोष्टीचा फायदा घेऊ लागतो. ती त्याला जायला सांगत असताना तो तिला मिठी मारू लागतो, मी जाणार नाही, मला तुझी खूप आठवण येते, मला तुझ्याजवळ राहू दे ना, असं म्हणत असताना तो सगळे फोटो व्यवस्थित कॅप्चर करू लागतो, शूटिंग काढू लागतो.
इकडे कलाला शुद्धीवर आल्यानंतर तिला मग जेऊ खाऊ अद्वैत घालत असतो. गोळ्या घ्यायच्या, एवढ्या एवढं जेवण करावं लागेल, आराम करायचा. तेव्हा तिला तो म्हणतो, तू इतकी कशी थकलीस गं, कधीच तू एवढी आजारी पडत नाही. पण ती म्हणते, का कुणास ठाऊक मी एवढी आजारी का झाले, मी कधीच पहिले असं विकनेस फील केलेला नव्हता. त्याच वेळेला तो म्हणू लागतो की बघ ना, तू ही आजारी पडली आणि तिकडे आजोबा आजोबा म्हटल्या म्हटल्या ती लगेच म्हणते, मी जाते आजोबांना भेटून येते, मला पहिले आजोबांना पाहू दे काय झाले. मग तो तिचा हात पकडतो, तिला शांत करतो. आजोबांना काही झालेलं नाही, बी पी शूट झाला आहे त्यांचा, पण ते आता बरे आहे आणि मी त्यांच्याजवळच बसलेलो आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, तू आता तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि लवकर बरी हो बरं. मग ती म्हणते, तुम्ही एवढी माझी काळजी घेताय तर मी कशी काय आजारी पडेल जास्त वेळ, मी लवकरच बरी होईल. आणि मग तो तिला जेवू घालू लागतो. दोघंजण गप्पा मारत असतात आणि त्यातच सरोजचा हा हाक मारल्याचा आवाज येतो. अद्वैत खाली ये लवकर, असा हाक आल्या आल्या अद्वैत ताडकन खाली जाऊ लागतो. गुरुजी आले बहुतेक, त्यांना ना आबांना घराची कुंडली दाखवायची आहे, पत्रिका दाखवायची आहे गुरुजींना. मग अद्वैत घाईघाईने खाली जाऊ लागतो. इकडे देवा अंबाबाईकडे कला प्रार्थना करते की माझ्या घराला सुखरूप ठेव, काही क संकट येऊ देऊ नको. मग गुरुजींना अद्वैत आला की पत्रिका देतो घराची. ती पत्रिका मग अद्वैत हातातनं घेतल्यानंतर गुरुजी पाहू लागतात. ती पाहिल्यानंतर गुरुजींना तर घामच फुटतो. इतकी भयंकर अशी पत्रिका आम्ही कधीच पाहिलेली नव्हती. आता ह्या पत्रिकेचं निरसन तरी काहीतरी करा म्हणून आबा त्यांच्याकडे प्रार्थना करू लागतात. पण ते म्हणतात, माझ्याकडनं याच्यावरती तोडगा निघणार नाही आणि याच्यावरचा तोडगा तोच व्यक्ती काढू शकेल ज्याने ही पत्रिका बनवली आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या गावाकडच्या ह्याच गुरुजींकडे जा आणि याच्यावरती काय पर्याय काढू शकतात, तोडगा निघेल त्यांनाच विचारा, माझ्याकडनं तर काही शक्य नाही असं म्हणत ते तिथून धावपळ करत निघून जातात. गुरुजी काही केले ऐकेनासं होतं, काही करावं त्यांनाही कळत नसतं. आबांची तब्येत इथे खराब होत असते आणि गुरुजी त्यांना ही सगळ्यांची पत्रिका खूपच दुष्ट आहे, वाईट आहे, हे सगळे काय प्रकार आहे मला खरंच कळत नाही, हे जुने काहीतरी प्रकार आहे ज्यामुळे हे सगळं घडत आहे, सगळ्यांच्या पत्रिकावर त्याचा दोष दिसतोय, ह्या दोषाचं निरसन तुमच्या गावचे जे मोठे गुरुजी आहे तेच करू शकतील, तुम्हाला आत्ताच्या आत्ता तिकडे जावं लागेल असं सांगून जातात. आबांना आता काळजी पडते, काय करावं, आत्ताच्या आत्ता आपल्याला गावाला जायला लागेल, अद्वैत मी जातो असं म्हणत आबा निघू लागतात. त्याच वेळेला आबांना तो म्हणतो, आबा तुम्ही काळजी घ्या तब्येतीची स्वतःची, मी बघतो ना, मी करतो काहीतरी, मी स्वतः गावाला जातो, गुरुजींशी बोलतो, काय पर्याय निघेल ते सगळं पाहतो. आता अनामिका इकडे विचार करू लागते, हे जर तिकडे निघून गेले तर माझा प्रश्न तिथेच राहून जाईल, मी एवढी मेहनत करते तर त्याचा काय उपयोग. आणि ती तिच्या मित्राला फोन करून पटकन सांगते की लवकर तो व्हिडिओ फोटो जे काही तुझ्याकडे असेल ते आता अद्वैतच्या फोनवर टाक. मग तिचा तो मित्र एवढे छान बनवलेले काढलेले फोटो तो अद्वैतला सेंड करू लागतो, व्हिडिओ सेंड करतो. ते सगळं काही पाहिल्यानंतर अद्वैतला इतका मोठा धसका बसतो. अरे बापरे सोहम, अशी जोरात हाक मारतो, हे काय केलंस असं म्हणतो. सगळेजण तिथेच असतात. अनामिकाला फार आनंद होतो, बहुतेक मिळाले याला सगळे व्यवस्थित फोटो.
आणि सोहमचं नाव घेतल्यावरती त्याची आई म्हणते, काय झालं सोहमला, काही घटना घडली का? आता सोहमला काय झालंय कसं सांगावं घरच्यांना? त्या व्हिडिओकडे पाहत अद्वैत विचार करत असतो, आता घरचे जर मला विचारतील तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं तरी काय, काही सुचेना त्यांना. ते फक्त त्याला विचारत असतात काय झालंय, सांगणारे सांगणार, पण त्याला इतका मोठा धक्का बसलेला असतो, तो तिथेच कोलमडून जातो, त्याच्या पायातली शक्ती निघून जाते आणि तो तिथेच खाली कोसळतो, बसतो. आणि त्याला बसलेलं पाहून सगळ्यांना टेन्शन येतं. अनामिका मात्र त्याच्याजवळ जाते, त्याच्या हातातला मोबाईल खेचून घेते आणि त्यातले फोटो पाहते आणि रिॲक्शन देते, हे काय, हे बघा असं म्हणत ती सगळ्यांना मग ती फोटो दाखवू लागते. माझ्याबाबत सोहमने असं का केलं, मी का वाईट तर कधी वागले नाही, मी तर माझ्या न आदबीत राहिले, मी इतकी संस्कारी मुलगी, मी कधी न नवऱ्याचं मन दुखवलं नाही आणि माझ्याच बाबतीत माझ्या नवऱ्याने हे असं का करावं, असं म्हणत सगळ्यांना फोटो दाखवू लागतात. सगळेजण ते फोटो पाहत असतात. सगळ्यांना ते फोटो पाहिल्यावरती फारच विचित्र वाटत असतं की हे सगळं काय होऊन बसलं. नैनाला दाख बघते, रोहिणी बघते, आबा बघतात, सगळेजण बघत असतात. सगळ्यांच्या तोंडावर वेगवेगळी रिॲक्शन असतात. कोणी स्वार्थीपणाने पाहतंय, कोणी मजेशीरपणाने पाहतंय, तर कोणाला दुःख होतंय. आणि इकडे कलाच्या आईजवळ जाऊन अनामिका सांगू लागते, हा बघा हा फोटो तुमच्याच मुलीचा आहे ना, मी काय गुन्हा केला का, तुमची मुलगी माझ्यासोबत असं का वागते, माझ्या लग्नाला तर अजून एक वर्षही झालेलं नाही आणि माझ्या बाबतीतच हे का व्हावं, तो अजूनही का विसरलेला नाही त्या मुलीला, असं म्हणत ती सगळ्यांना जा विचारू लागते. आणि चिडलेली संगीता मग काजलला फोन करू लागते, पण काजल काही फोन उचलत नसते. आणि अद्वैत म्हणतो, थांब मी ना त्या सोहमला फोन करून पाहतो. सोहमही फोन उचलेला असं झालाय, रिंग तर फार वाजताय पण कोणीही फोन उचलत नसतं. आता अनामिका इथे मात्र कल्ला कल्ला करते, ती आरडाओरडा सुरू करते, तिला वाटेल तसं बोलू लागते. तिच्या प्रश्नाचं उत्तर आता कुणाकडे नाही, तिला समजूत तरी कोणी घालावी. आ आणि अद्वैत म्हणू लागतो की थांब जरा वेळ, मी ना त्याच व्यक्तीला फोन करतो ज्यांनी हे फोटो पाठवले, खरे की खोटे आपण त्यालाच विचारू. पण त्या माणसाने त्याच्या फोनमधलं कार्ड मोडून टाकलेलं, त्याच्यामुळे फोन काही लागेनासं होतो. पण अनामिका पुढे सरसावत म्हणते, फोन करून काय उपयोग, आजूबाजूला बातमी पसरतेच आणि लक्ष ठेवणारे ठेवतात, माहिती देणारे बरोबर देतात, आणि काय करणार तुम्ही ही माहिती काढून, कोणी फोटो काढले, फोटो काढण्या काढणाऱ्याला शोधण्यापेक्षा हे फोटो तयार झालेच कसे, हे दोघंजणं एवढे जवळ आलेच कसे ते शोधून काढ ना, असं म्हणत ती बिचारी रडत असते. संगीताला वाईट वाटत असतं की आपल्या मुलीमुळे ह्या बिचाऱ्या पोरीवर कसली वेळ आली आहे, तिच्यावर कसला प्रसंग आला आहे. ती रडत असते, कोणी तिला जवळ घेत नाही, बिचारी रडते. म्हटल्यानंतर कलाची आई तिच्याजवळ जाऊन तिला समजवण्याचा प्रयत्न करते, जवळ घेऊन मायेने विचारपूस करण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला अनामिका तिला ढकलते आणि म्हणते, काही गरज नाही तुम्ही मला समजूत घालण्याची किंवा मला काही समजवण्याची, तुमच्यामुळेच ही वेळ आली, तुमच्या मुलीला जाऊन प्रश्न विचारा तुम्ही हे का करू केले तिने, असं म्हटल्यानंतर सगळेजण तिकडे जाऊ लागतात. आणि कला एकटी आहे. सरोज मग त्यांना सांगते, मी घरी काळजी घेईल तिची, तुम्ही सगळेजण जा, काय होते तिकडे मला नक्की कळवा. सोहम काय करतोय आणि काय नाही हेही पहा. कला मात्र ह्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त असते, तिला काहीही भान नाही. तिला ताप इतका असतो, तिला काय घडतंय काय चाललंय काही कळत नाही आणि बिचारी गाढ झोपेमध्ये गेलेली असते. तिच्याजवळ बसून सरोज बोलत असते की खरंच कला, तू जर आज असती तर प्रसंग सावरले असते, सगळ्यांची समजूत काढली असती. तू म्हणजे ना माझा माझ्यासारखी कणादार बाणेदार बाई आहेस तू. आज माझा तू कणा आहेस. तू एवढी निश्चित पडली ना, मलाही असं हात पाय गळल्यावानी होते, पण मी माझ्यामुळे तुझ्या कुठलंही संकट येऊ देणार नाही, एवढी शाश्वती मात्र देते. हां, इकडे दोघंजण एकमेकांच्या मिठीत गाढ बसलेले असताना घरात सगळेजण येतात. सोहमला जा विचारतात सगळेजण, कोणीही, आणि सोहमची परिस्थिती पाहून कोणाला काही करावं काही बोलावं कळेना. काजलला मात्र आता संगीता सोडणार नाही. चला तर मग चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू.